ठाकरे बंधूंचा झाला गेम. पैशांचा खेळ, दबावाची छाया, लोकशाहीत सत्तेचं राज्य आता उभं राहिलं. महाराष्ट्रातील राजकारणात खळबळजनक बातमी समोर आली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे दोन उमेदवार राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंग कालपासून गायब आहेत. त्यांचा फोन लागत नाही आणि कुटुंबाचा संपर्कही तुटला असून शहरात चर्चा जोर धरली आहे. प्रभाग 17 मध्ये ही धक्कादायक घटना घडली असून एक उमेदवार भाजपच्या आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या विरोधात लढत देणार होता. मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी आरोप केला की उमेदवारांवर दबाव टाकला जात आहे, यामुळे कुटुंबात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर दुसरीकडे बिनविरोध निवडणुकीसाठी मनसेच्या उमेदवाराला संपवल्याची चर्चा सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग 14 अ मध्ये प्रकाश भागानगरे आणि कुमार वाकळे यांना निर्विवाद विजय मिळवला आहे. यामुळे स्पष्ट होते की महायुतीत अजूनही गडबड सुरू आहे. जळगाव महापालिकेत शेवटच्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार जयश्री हिवराळे यांनी प्रभाग 7 अ मधून अचानक माघार घेतल्यामुळे भाजपच्या दीपमाला काळे बिनविरोध विजयी झाल्या. तर प्रभाग 16 अ मधून डॉक्टर वीरेन खडके यांचाही विरोधकांच्या माघारीमुळे बिनविरोध विजय झाला. या माघारीने पैशांचा खेळ किंवा दबावाचा उपयोग झाला का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उघडपणे विचारला जात आहे. आतापर्यंत जळगाव महापालिकेत भाजपच्या उज्ज्वला बेंडाळे, दीपमाला काळे, विशाल भोळे आणि डॉक्टर वीरेन खडके अशा 4 जागा, तर शिवसेना शिंदे गटाच्या देखील 4 जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. त्यामुळे महायुतीने निवडणूक न लढता सत्तेचा मार्ग मोकळा केला का, असा संशय बळावत आहे. अहिल्यानगरमध्ये 477 अर्जांपैकी 28 उमेदवारांनी माघार घेतली असून आता 439 उमेदवार शिल्लक आहेत. पण उमेदवार गायब होणे आणि माघारीमुळे ही निवडणूक लोकशाहीची आहे की सत्तेच्या ताकदीची, हा प्रश्न गंभीरपणे उभा आहे. मनसेचे नेते आणि कार्यकर्ते या घटनेवर लक्ष ठेवून असून महायुतीच्या दबावाखाली सुरू असलेलं राजकीय नाट्य अजूनही चर्चेचा विषय आहे.